एकूण 6 राऊंडमध्ये ही प्रश्नमंजुषा घेण्यात आली होती. आपण प्रत्येक राऊंडला प्रत्येक प्रश्न विचारले, त्यांना 2 गुण दिले होते. तर आजचा स्कोर मी सांगतो, फायनल स्कोअर. तर आजच्या या प्रश्नमंजुषेमध्ये शेवटून पहिला आलेला आहे भास्कराचार्य गट आणि त्यांना मिळालेले आहेत 17 गुण. टाळ्या वाजवा. नाही नाही नाही, बरोबर केले मी. भास्कराचार्य गटाला मिळेल 17 गुण. टाळ्या वाजवा. त्यानंतर नंबर 2 वर आहे रामानुजन गट, 20 गुण. नंबर 3 वर आहे आर्यभट, 21 गुण. आणि सगळ्यात खास खेळलेला आहे शकुंतला देवी गट, 28 गुण. म्हणजे एकूण 7 गुणांनी त्यांनी जिंकलेले आहे प्रश्नमंजुषा. आणि जे गुणी हारलेले आहेत त्यांनी नाराज न होता.